नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. शाळेत स्वसंरक्षण प्रशिक्षणाच्या मागणीसाठी शहरातील एका युवकांची धडपड चालू आहे. सोनू सोनवणे या युवकाने निर्भय ग्रुपच्या अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपलं उपोषण चालू केलं आहे. शासनाने स्वसंरक्षण हे कायदा प्रत्येक शाळेत चालू करावं, महिलांवरील होणारे अत्याचार हे थांबतील आणि महिला स्वसंरक्षण अंतर्गत उभे राहतील, असेही निर्भय ग्रुपच्या माध्यमातून म्हटले.
आमची प्रमुख मागणी अशी आहे की महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राच्या सर्व शाळेमध्ये प्राथमिक स्तरावर स्वसंरक्षण, सेल्फ डिफेन्स चालू करावे. आमची प्रमुख मागणी हीच आहे. जर सेल्फ डिफेन्स चालू केले तर मुली या आत्मनिर्भर होतील व सुरक्षेसाठी त्यांना कोणत्याही दुसऱ्या व्यक्ती निर्भर राहण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने सगळ्या शाळेमध्ये प्राथमिक स्तरावर स्वसंरक्षण शिक्षण चालू करावे. हो, जोपर्यंत आमची मागणी जोपर्यंत आमची मागणी स्थापना 2013 मध्ये झाली. संत कबीर सेवाभावी संस्थेअंतर्गत निर्भया ग्रुपची स्थापना झालेली आहे. निर्भया ग्रुपचे एकमेव कार्य फक्त असे आहे की सेल्फ डिफेन्स, आत्मसंरक्षण, मुलींनी स्वतःचे संरक्षण स्वतः करावे, हे कार्य आमचं प्रामुख्याने चालतं. मागील एक वर्षापासून महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आम्ही स्वसंरक्षणाचे एज्युकेशन ब्लॅक बेल्ट धारक महिला ही स्वतः तिथं शिकवती विनामूल्य. आम्ही कोणाकडून काही चार्जेस किंवा फीस आकारत नाहीये. मागील एक वर्षापासून आमची शिकवणी चालू आहे. जर एका वर्षापासून संस्था हे कार्य चांगल्या प्रकारे कार्यरत करू शकते तर महाराष्ट्र शासन का बरं नाही करू शकत? त्यामुळे आमची महाराष्ट्र शासनाला हीच मागणी आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या शाळेमध्ये स्वसंरक्षण शिक्षण चालू करा.
आतापर्यंत किती शाळेमध्ये तुम्ही?
आम्ही फक्त आतापर्यंत एकाच शाळेत शिकवलेले आहेत. आम्ही सगळ्या शाळेत नाही शिकू शकत. आम्ही फक्त एक उदाहरण की आपण करू शकतो, त्यासाठी आम्ही एका शाळेमधनं एक वर्षापासून ही शिकवणी तिथपर्यंत चालू आहे महानगरपालिकेच्या एका शाळेमध्ये.
म्हणजे निर्भय ग्रुप स्थापन करण्याचं कारण काय आहे?
काय म्हणले?
जो ग्रुप तुम्ही स्थापन केला, याच्यात किती संख्या आहे तुमची आणि याच्या मागे तुम्हाला का वाटलं, उद्देश काय, उद्देश काय?
तर निर्भया ग्रुप मध्ये आम्ही सदस्य म्हटलं तर भरपूर आहे, 100च्या वर सदस्य आहे याच्यामध्ये. पण आमचा उद्देश एकमेव हाच आहे, कारण की या नावातच आहे निर्भय. निर्भय म्हणजे मुलींनी निर्भय जगावं, कोणाचाही भय न ठेवता, कोणालाही घाबरायचं नाही. कोणी त्यांना रस्त्यामध्ये छेडलं छेडलं तर त्यांनी तिथल्या तिथं त्याला उत्तर दिलं पाहिजे, न की चूप बसता घरी आलं पाहिजे. जर ते चूप बसता घरी आले तर समोरवाल्या व्यक्तीची हिंमत अजून वाढून जाते. मुलगी ही निर्भय झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही संस्थेचं नाव ठेवलं निर्भय.
काय काय
बोला.
शिक्षण काय काय देतात तुम्ही?
आम्ही निर्भया ग्रुपच्या मार्फतून काही शिक्षण देत नाहीये. आमची फक्त मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने शासनाच्या स्तरावर प्राथमिक स्तरापासून हे शिक्षण चालू करा.
जर तुमची मागणी पूर्ण होत नाही, आपला पाऊल काय?
जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालू ठेवणार. सोनू एकनाथराव सोनवणे.
आज उपोषणाला कोण कोण बसतं त्यांचं नाव सांगा.
आज माझ्यासोबत उपोषणाला संजू भाऊ पाटणे आहे, दिलीप भाऊ बाजवे आहे गणवरीकर, कृष्णा जगताप आहे, राज कबीर पंथी आहे, सचिन चंदूलाल परदेशी सर आहे आणि संतोष भाऊ आमच्या सोबत बसलेले आहे, ढेपले भाऊ. महिलांचा समावेश म्हणजे या गोष्टी ज्याला जसं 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 आपल्या माध्यमातून माहिती होतील, महिला सुद्धा पाठिंबा द्यायला येणारच आहे. हा विषय खास महिलांसाठीच आहे. असं आम्ही समावेश व्हायला असं काही नाही, आम्ही सगळ्यांना बोलवलेलं आहे, सगळ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. ज्यांना हा विषय योग्य वाटेल ते इथं पाठिंबा द्यायला येईल.
प्रशासनातर्फे कोणी आलं का तुमच्याकडे?
अजून कोणी आलं नाही सर आमच्याकडे.
कितवा दिवस?
आज पहिला दिवस आहे.